मॉर्निंग, शुभ सकाळ झाली सकाळ. आज आहे रविवार. ज्ञानेश्वरी चल जेवा.
मी जेवलं ती मी जेवली.
काय का माझ्या अंघोळ तर तुला दम नाही का निघला?
अरे भूक लागली अरे.
काय नाटक बरं चा आंघोळ झाली.
पप्पा जेवायचा.
आज उशीर झाला मला आंघोळ उठायला, पण ठीक आहे. असं नाही. गार्डन बघा कसं फुललंय, खोटो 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 मध्येच आहे का नाही. चला जेवायला, जेवायचं. चष्मा जेवती, आत्या जेवत्यात आणि आई बी जेवती आणि अन्य जेवतो. आणि आज भाजी काय आहे?
टमाट्याची भाजी, वरण भात.
तांबाट आणि भाकरी. झालं जेवण.
नाही तर पडायला
सरडे काय बायको भेटते सरड्याला का ते अरे पण ते अँगल मधनं लगे घुसतोय आता.
मला काय माहिती या इकडे माणसाला लगेच काय ध्यान दिलं. अहो तिकडून पण पोळ मोकळे, इकडून ह्या घरात त्या घरात निघाय, त्याला काय झालं?
करते ला का
नाही हो.
काय त्यांनी जीभ काढली असती इतकं निहार बसत नाही, असं असं केलं असतं.
मी एकटी असते ह्या घरात म्हणून काय वाटतंय दुसरं नाही काय. चालत लावलेलं नाही तर भात ते घे की.
दिसला
झालं की जेवण खाल्लं पटपट.
काय
जेवली पटपट.
काय घ्या ना अजून काहीतरी.
दिसला का तिथे सरडे
काय पडे काय
मी खाल्लं.
सरडे सरडे नाही काय. अमित आलाय दोस्तांनो. काय म्हणतो अमित?
काय नाही, निवांत आहे.
हा अमित म्हणजे कोण तुम्हाला माहिती पण सांगा. आमच्या सखुवहिनी बारामतीतल्या असं ते सखुवहिनीचं पोरग आहे.
इकडं.
हाय आला होता, चालला होता खाली रानात जाता जाता ये म्हणलं त्याला, आणि लय दिवसात ना आला.
हम्म.
हम्म, आई बी आहे. काय म्हणते, बरेच दिवसात ना आलाय.
बऱ्याच दिवसांनी.
दाद्याला आजला पळूनच गेला असं ते. अमित बी निघालाय असं नाही.
बस हे बसतोय का?
नाही ये, मी मधनं आलो संध्याच्या घरी. संध्याचा बंगला बघायचा आहे. आय बसली खुरपत. काय आय लावती? गवर लावती. बर लाव. काय म्हणते बा? काय ग काय पियाडा खातोय पिल्लू. अगं बया, धाव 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 बया.
पेढा कशाचा खातोय? पेढा कशाचा आलाय ते भिंगऱ्या.
काय नाही बाबा, बंगला बघायचा आहे ह्याचा.
बंगला बघायला संध्याचा हं, कसं वाटतंय बघ.
मस्त आहे, मस्त.
आज बघला बघायला.
हम्म.
हम्म. संध्याच्या काचा म्या बसून घेतल्या सगळ्या व्यवस्थित. त्या दिवशी संध्या नव्हता.
कितवीला गेली ना?
बसली ती गप्पा मारीत तवर दुसरं पाहू महाराज आल्या तर इथं. आप्पा महाराज, आप्पा महाराजांना कोण ओळखत? हा हाय गाईड.
हाय गाईड्स, आलोय आलोय दादांच्या भेटीला.
हा
जशी आमची वारी झाली तसं आम्ही फरारी.
तसे आप्पा महाराज मी फरार हिडिओ मध्येच बघतोय एकामेकाला.
आणि मग हे काय आता ऑर्डरवर आलो, म्हणलं दादांना भेटूनच जावा जाता जाता म्हणलं काय.
बरं झालं आज रविवार होता नाही.
हा हो हो.
महाराज आलं बी चाललं बी लगेच.
हे जेवण हे जेवण हे जेवण.
अरे बायकोला गाडी शिकवते रोज थोडं थोडं म्हणलं शिकवा, पाच पाच मिनिटं जास्त नाही. पाच पाच येडं तरी घातलं.
अरे सर की माग.
अगं त्याला काळजी कुत्र्याला.
ते नका आधी उचलू, मला जायचं
काय म्हणला? आता किती वाजले काय झालं? मला वाटतं तीन चार वाजले असते. दाजी आले तर इथे आत्यांना न्यायला. होय आत्या, जायचंय होय?
हा, मग काय तर आता जायचंय की उंदरा मुरगास करायचा.
असं आहे होय.
हा.
बर, असं नाही. काय म्हणतात दाजी, काय विशेष?
पाऊस आता चालू.
काय नाही, निवांत निवांत. हम्म. आत्या गेले. असं नाही. हे पाहुणं आले तर इथं पंधरा कुठलं म्हणलं का हो?
पवई माळ.
पवई मा हा पंधराच्या पुढं का?
हा, पण दोन किलोमीटर आहे.
बरं बरं, दोन किलोमीटर. बरं.
माळावर वर आडेलच आहे.
माळ नाही आहे, नाव माळ आहे, पण अं, एकदम.
बघते का आमचं हेडिओ?
हो, मग तुमचे तिघांचे पण बघतो रे, पण ते मागे सायकरचं पण बघत होता.
होय ना रे. हा हा मामाच.
सायकरचा पहिला सुरुवात झाला, नंतर ते आकाचा आणि नंतर तुमच्या दोघांचे.
हा. हम्म. हम्म, हम्म.
मला फोन करता हो.
हा असं द्या, येईल की या मग परत ना आल्यावर.
हा, आमच्या घरी या. हो हो.
तुमचं नाव काय म्हणले सर?
अ- अरुण कांबळे.
अरुण कांबळे. मित्रांनो, हा, आणि मुंबई पोलीस रिटायर आता झाले ना.
पव पवई पवई माळ पंधारा. हो, हा, हो हो.
हा, <laughs> छान वाटलं तुम्हाला भेटून.
ओके.
असं दे, या परत. आता पडलाय अंधार. नेनी बसली इथं निवांत. जेवली का नेनी? नेनी जेवली. अन्य पण जेवला. जेवला का अन्य? काय दोघांनी आज मला सोडून जेवले तिथे. अंधार पडलाय सगळा आणि दोन लोक बी जेवली सगळी. चार चार आहे ती. भरपूर उजेड फिजेड झालाय खटाखट टकाटक मध्ये. कसं काय हा मरकरील ना खा.
हाका मारून मारून दमून गेली.
जेवली सगळी जेवली.
मी जेवली बाई, मला लय भूक लागली
हा.
बर बर.
होती. तुम्हाला किती हाक मारलं तुम्ही आवाज ना.
अरे बरं, मी काय म्हणलोय का तुम्हाला? होय आहे.
आणि तू एकटाच जेवायचं.
मग एकटंच राहिला ना जेवायचं.
जेवतो आता. मग अशी चपा अजून इरबळ दहा कप चपा पाजल्यात तुम्ही मला.
आणि मग आम्ही काय करू?
मग नको म्हणायचं ना.
माणसागणित चहा, माणसागणित चहा.
मग नको म्हणायचं ना, मग नको मला चहा म्हणून.
हम्म.
आणि तू परत म्हणशील माणसात आम्हाला चे दिला ना.
नाही तसं काय. बरं असू दे. चहा चहा आहे सवय मला बी तशी थोडीशी.
जेवाय मग नको.
ए डॉन, चौघाल बी टाकलं का स्पेशल? बरं असू द्या. चला मग ह्या गोष्टी आता मी बी जेवतो. काय रोजच रड त्याला कोण जट <laughs> असं नाही. आणि बघा कसं होतं विषय, काल आता आकाने हिडीव टाकलं, बरेच जण म्हणले दादा काहीतरी बोल. काय बोलू, नाही काय बोलत, बरोबर आहे तिचं. काही गोष्टी असू द्या. अं, थोडी रडली आहे म्हणजे हे झालं, वाईट वाटलं, पण नाही काय तिचं बी चुकत समजा असते. चार दिवस खराब, थोडंसं समजून घ्या. जाऊन दे, झाला गेला विषय. आता कसं होतंय, तिच्या मनात नाही राहत काय, ती लगेच मग बोलते पटापटा. असं आहे तिचा चांगला स्वभाव आहे, एकदम भारी आहे, असं काही नाही विषय. त्याने मला तर सारखी म्हणजे संध्याला बी साथ दिली. संध्या म्हणतो की सारखी मला बी लय साथ दिली, पण असते चार दिवस खराब कधी येते तर असते दोन दिवस खराब इकडे तिकडे. नाही काय त्यात त्याच गोष्टी हो का, कसं मला नाही बोलू वाटत काय गोष्टी, मग त्याला गिरवत बसायला आणि हे मला नाही आवडत खरं सांगा असल्या गोष्टी. मग वेळ वाटतं व्हिडिओज बंद केलेलं बरं, म्हणजे खरं तुम्हाला सांगतो. मग असं वाटतं मग मी पैशासाठी करणारा माणूस नाही ना, आका सुद्धा नाही करतेच नाही, पण त्याच्या मनात राहत नाही काय होतंय. आणि कमेंट नका करू ह्या ह्या विषयावर, काय कमेंट करू नका, झालं गेलं द्या तुम्ही बी सोडून विषय, सारखे तीच तीच गिरवत बसू नका, ही अशी ती तशी न असं. मला बी काल कमेंट आलते, मला तर काल बघूच वाटलं, वाचायचो मी बरं का, कॉलच्या कमेंट वाचले मी, पण नाही काय म्हणू नका काय म्हणू, जाऊ द्या ती विषय सोडून द्या. आपला आजच्या व्हिडिओमध्ये काय घडलं त्याच्यावर बोला. ते आका काय म्हणली असू द्या, म्हणली हाय हाय बघू, जातो तिच्याकडे बी, तिथे गेल्यावर बोलतो जातो. हं? असं द्या. चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या बी मागले काम व्यापाई त्यातनं मी पण. हं? चला ओके, बाय बाय.